नमस्कार मित्रांनो, तुम्ही जीवनात जेवढं मनापासून नातं निभावल तेवढंच लोक तुमचं मन दुखावतील. स्वतःला दूर ठेवा दुनियाच्या चलाखीपासून. इथं कोणाला फरक पडत नाही आपल्या चांगल्या किंवा वाईट वेळेची. काही लोकांना जीवनात कधीच माफ करू नका, कारण मग ते नातं तुटू दे नाहीतर लोकांनी साथ सोडू दे. मित्रांनो, काट्यात राहून पण फुल सुखी असतं आणि आज महालात राहून पण लोक दुःखी राहतात. खरं तर सगळ्यांनाच समजतं, पण खंत आहे की वेळेवर समजत नाही. मित्रांनो, एक गोष्ट नोटीस करा, जेव्हा स्त्री तुमच्याकडे आकर्षित होते तेव्हा तुम्हाला तिचा हा इशारा लक्षात घेता आला पाहिजे. तुमच्यासमोर जेव्हा ती येते तेव्हा तिची नजर तुमच्याकडे असली पाहिजे, कारण कधी कधी आपण अनोळखी व्यक्तीला पाहून पण हेच करतो. कारण कधी अनोळखी मुलगा मुलगी पाहिली, दिसायला छान आहे, तेव्हा आपण स्वतःला आवरतो, पण चेहऱ्यावर स्माईल नसते. ते जेव्हा तुम्हाला कोणी लाईक करतं तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर स्माईल असते आणि तुमची नजर त्या व्यक्तीकडे असते. तर हाच फंडा वापरून तुम्ही समजून जा की ती तुमच्यावर प्रेम करते का नाही.